I look at you and it's easy to see. You are that someone I've been trying to meet.
तुमची मुलं देखील अभ्यास करत नाहीत, अभ्यास करताना कंटाळा करतात किंवा अभ्यास करताना त्यांची पाठ दुखते. तर अशा बरेच प्रॉब्लेम आपण फेस करत असतो. तर त्यासाठी मी एक भन्नाट आयडिया घेऊन आली आहे आणि एक भन्नाट वस्तू घेऊन आली आहे. ती जर तुम्हाला बघायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी वर्षा तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल. तर भरपूर दिवसानंतर माझा व्हिडिओ येत आहे, कारण की माझी तब्येत वगैरे बरी नव्हती, त्यामुळे मला काय वेळ भेटला नाही आणि करायला, आणि म्हटलं थोडा आराम घ्यावा. तर भरपूर दिवस झाले, तर म्हटलं आता तब्येत पण बरी आहे आणि आपण एक मी meeshoवरून एक स्टडी टेबल मागवला होता, तर म्हटलं त्याचा रिव्ह्यू सुद्धा तुमच्यासोबत शेअर करावा, तर त्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. तर हा स्टडी टेबल कसा आहे, त्याची क्वालिटी काय आहे आणि प्राइस काय आहे आणि तो कसा आला आहे आपल्यासोबत आणि त्याची पॅकेजिंग कशी आहे, तर हे सर्व मी तुम्हाला सांगणार आहे. तर हा व्हिडिओ कंटिन्यू नक्की बघा आणि तुम्हाला खरंच हेल्पफुल ठरेल. आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असेल तर त्याच्या माहितीकरता मी ट्रॅव्हलिंग व्लॉग्स, क्लोजिंग हॉल्स आणि रेसिपीज अशा बऱ्याच गोष्टीवरती व्हिडिओज बनवत असते. जर या कुठल्याही टॉपिकवरती जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि समोर दिसते ती बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझे व्हिडिओज बघता येतील. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. शाळेला सुरुवात झाली आहे, आपलं डेली रुटीन सुरू झालं आहे आणि मुलांची शाळा देखील सुरू झालेली आहे. तर मुलांना हा आता रोज होमवर्क आणि अभ्यास करावा लागणार आहे. तर मुलांना रोज बसून बसून कंटाळा येतो आणि असं मन करत नाही अभ्यास करायचं, किंवा अभ्यास करताना त्यांना पाठ दुखते किंवा मग त्रास होतो पाठीचा. तर त्यासाठी मी माझ्या मुलाकरिता meeshoवरून स्टडी टेबल मागवला आहे. तर मी तोच व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि तो कसा आला आहे आणि तो त्याची किंमत काय आणि म्हणजे त्याची क्वालिटी कशी आहे, तर हे सर्व क्वेश्चन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हा आहे meeshoवरून मागवलेला मी हा स्टडी टेबल, हा कॉम्बो मागवलेला मी. तर याच्यासोबत हा आणि अजून एक स्टडी टेबल आलेला आहे. तुम्ही बघू शकता स्टिकर वगैरे पण लावलेला आहेत आणि खूप छान पॅकेजिंग सुद्धा होती. आणि तुम्हाला याचे सर्व मी डिटेल सांगते. याची तुम्हाला प्राइस वरती मी मेन्शन करते. खूप स्वस्त पडलेला आहे आणि खूप वेट आहे. लहान मुलांकरिता तर खूप युजफुल आहे, आपल्याकरता सुद्धा खूप हेल्पफुल आहे. तर आपल्याला सर्वांनाच आपल्याला बेडवरती बसून सर्वच गोष्टी करायला खूप आवडतात, म्हणजे जेवण, अभ्यास आपल्याला हो, मुलांना हो. तर हा बेडवरती सुद्धा आपण छानपैकी यूज करू शकतो. खूप लाईट वेट आहे, छोट्या मुलांना खूप इझिली पकडता येतो. हा तुम्ही बघू शकता, इथे तुम्ही छोटा कॉफी मग किंवा पाण्याची बॉटल जी इथे अटॅच होईल ती तुम्ही ठेवू शकता. आणि याची बॉडी ही खूप स्लिम आहे, एकदम प्लेन आहे. आणि
तर तुम्ही बघू शकता खूप स्मूथ बॉडी आहे याची. इथे तुम्ही पाण्याची बॉटल सुद्धा ठेवू शकता. इथे मोबाईल लॅपटॉप सुद्धा तुमचा बसून जाईल. तुम्हाला जर कुठल्या नोट्स काढायच्या असतील तर तुम्ही मोबाईल ठेवून नोट्स काढू शकता. आणि खूप मोठा स्पेस आहे इथे. आणि ह्या दोन हँडल आहेत जे ॲल्युमिनियमचे बनलेले आहेत. आणि साईडला तुम्ही जे बॅक कवरनी कवर केलेलं दिसतं तर त्याने तुमचा टेबल हलणार नाही, स्टेबल राहील. तर इथे मी छानपैकी पाण्याची बॉटलसुद्धा तिथे अटॅच झाली आहे त्या साईजची. तुम्ही इथे पेन वगैरे ठेवू शकता किंवा मोबाईल ठेवू शकता. आणि तुम्ही बघू शकता इथे एक मस्त बुकसुद्धा बसलेली आहे आणि साईडला सुद्धा खूप जागा अशी बाकी आहे, तर तिथे बाकीच्या इतर गोष्टी तुम्ही ठेवू शकता. मुलांचा कसा खूप पसारा असतो तर त्यांना खूप अशी जागा लागते. तर इथे मस्त दोन बुक्स एवढी जागा तुम्ही बघू शकता, बसू शकतात. आणि जर तुम्हाला लॅपटॉपवरती सुद्धा काम करायचं असेल तर लॅपटॉपसुद्धा तिथे छान प्रकारे ठेवू शकता. आणि तुम्ही बघू शकता लॅपटॉप ठेवून सुद्धा खूप मोठी जागा अशी उरलेली आहे. तर तुम्ही अंदाज लावू शकता की याची साईज खूप मोठी आहे. तर इथे तुम्ही लॅपटॉपवर सुद्धा कुठेही घेऊन काम करू शकता, बेडवरती किंवा कुठेही घेऊन जाऊ शकता, कारण की हा फोल्डेबल आहे. तर याचं जास्त वजनसुद्धा नाही आहे, खूप लाईट वेट आहे. लहान मुलांनासुद्धा कॅरी करायला खूप इझी आहे. टेबलवरती मोठ्या साईजची सुद्धा बुक छानपैकी बसू शकते आणि साईडला सुद्धा जागा उरून जाते. आणि साईडला तुम्ही मोबाईल वगैरे पण अटॅच करून नोट्स काढू शकता. याची स्टँड तुम्हाला बघू शकता ॲल्युमिनियमचे बनलेले आहे, तर ते फोल्डेबलसुद्धा करून आपण हा टेबल एका साईडला ठेवू शकतो आणि ठेवल्यानंतर याला जास्त जागासुद्धा लागत नाही.
तर तुम्ही बघितला हा स्टडी टेबल खूप उपयोगी आहे आणि मला पण खूप आवडला आणि माझ्या मुलांना देखील खूप आवडला. तर तुम्हाला सुद्धा खरेदी करायचा असेल तर मी याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही नक्की चेकआउट करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या आणि हसत राहा.